नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना, विद्यार्थ्यांना मिळत आहेत मोफत लॅपटॉप. One student one laptop योजना 2024 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता फ्री लॅपटॉप योजना ही झालेली सुरू, अर्ज कसा करायचा आणि विद्यार्थ्यांना मिळणारा हा मोफत घरपोच लॅपटॉप याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना, विद्यार्थ्यांना मिळत आहेत मोफत लॅपटॉप, One Student One Laptop योजना 2024. बघा विद्यार्थी मित्रांनो, अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने वन स्टुडंट वन लॅपटॉप योजना सुरू केली आहे. बघा, आपल्या अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत AICTE संलग्न तांत्रिक विद्यालयात शिकणाऱ्या आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या तांत्रिक विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासासाठी मदत करण्यासाठी मोफत लॅपटॉप दिले जातील. तसेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. बघा, All India Council of Technical एज्युकेशनने सुरू केलेल्या वन स्टुडंट वन लॅपटॉप योजनेचे उद्दिष्ट काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला https://www.aicte-india.org अधिकृत वेबसाईटला या ठिकाणी भेट द्यावी लागेल. तेथून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. या योजनेचा अर्ज कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, details One Student One Laptop योजना इन मराठी. भारत सरकार वन स्टुडंट वन लॅपटॉप योजनेअंतर्गत देशातील विद्यार्थ्यांना लॅपटॉप वितरित करणार आहे. ही योजना शाळा, विद्यालय आणि विद्यापीठांमध्ये शिकणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी आहे. बघा, वन स्टुडंट वन लॅपटॉप योजना 2024 AICTE. One student one laptop या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करून डिजिटल शिक्षणाद्वारे प्रगती करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी भारत सरकारने वन स्टुडंट वन लॅपटॉप योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण घेता येते. बघा, वन स्टुडंट वन लॅपटॉप या योजनेअंतर्गत या ठिकाणी हे एकूणच शिक्षण या ठिकाणी घेता येणार आहे. पोस्ट आहे वन स्टुडंट वन लॅपटॉप योजना 2024, launched by All India Council of Technical Education. One Student One Laptop योजना रजिस्टर स्टार्टिंग जून 2024 डेट आहे.
स्कीम आहे AICTE One Student One Laptop योजना 2024. बघा, एक विद्यार्थी लॅपटॉप योजनेसाठी पात्र सिद्ध करण्यासाठी अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे काही अटी निश्चित केल्या आहेत. या अटी खालीलप्रमाणे. बघा, अर्ज करणारा विद्यार्थी हा भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. विद्यार्थी AICTEशी संलग्नित असलेल्या कोणत्याही तांत्रिक किंवा व्यवस्थापन महाविद्यालयातून अभ्यासक्रम घेत असणे आवश्यक आहे. विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणे आवश्यक आहे. जर विद्यार्थी शारीरिकदृष्ट्या दुर्बल असेल तर तो देखील या योजनेसाठी पात्र आहे. बघा, important documents One Student One Laptop योजना स्कीमसाठी काय आहेत? बघा डॉक्युमेंट्स. विद्यार्थी वन लॅपटॉप योजनेसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांकडे खालील कागदपत्र असणे आवश्यक आहे. बघा, अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांचे रहिवासी प्रमाणपत्र, अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांचे कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, तसेच ईमेल ID, passport आकाराचा फोटो आणि विद्यार्थ्यांचा मोबाईल नंबर. जर अर्जदार विद्यार्थी अपंग असेल तर त्याला त्याचे अपंग प्रमाणपत्र सादर करावे लागेल. बघा, एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना. एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना 2024 अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या ठिकाणी तांत्रिक शिक्षण देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि उच्च शिक्षण घेण्यास मदत करण्यासाठी मोफत लॅपटॉपचे वितरण करण्याचे उद्दिष्ट आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकूणच या ठिकाणी एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना ही योजना अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे व त्याचा जास्तीत जास्त फायदा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर या योजनेसाठी तुम्ही देखील अर्ज करू शकता व त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. एकूणच अशा पद्धतीने या योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.